स्वातंत्र्य दिनानिमित्त शिवसेना सांगली जिल्हा आणि निरोवन brain and spine centre Sangli यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मिरज शासकीय रुग्णालयात भव्य वृक्षारोपण सोहळा पार पडला. सदर कार्यक्रमास मोहन वनखंडे सर, शिवसेना नेते, व्हाईस डीन मिरज शासकीय रुग्णालय रुपेश शिंदे, डॉक्टर केतकी पटवर्धन, माजी समाज कल्याण सभापती सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका अनिता वनखंडे, त्याचबरोबर सागर वनखंडे, शिवसेना वैद्यकीय कक्षाचे प्रमुख श्रेयश गाडगीळ आदी मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, निरोवन ब्रेन अँड स्पाईन सेंटर सांगलीची टीम तसंच मिरज शासकीय रुग्णालयाची टीम उत्साहानं उपस्थित होती. कार्यक्रमादरम्यान विविध वृक्षांची लागवड करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. सर्व मान्यवरांनी हरित उपक्रमांचे महत्त्व अधोरेखित करत वृक्ष लागवडीसाठी समाजातील सर्व घटकांनी पुढे यावं असं आवाहनही केलंय.